Marathi news लाईनच्या बातमीचा परिणाम, ड्रेनेज दुरुस्ती पण रस्त्याची दुरवस्था कायम. अहिल्यानगर तेलीखुंट ते ग्राहक भंडार या मार्गावरील रस्त्याची अत्यंत दुरवस्था व फुटलेल्या ड्रेनेज लाईनमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात मराठी न्यूज लाईनने विशेष वृत्त प्रसारित करून प्रशासनाचे लक्ष वेधले होते. या बातमीची तत्काळ दखल घेत महानगरपालिकेने त्या भागातील फुटलेल्या ड्रेनेज लाईन दुरुस्ती करून नवीन झाकण बसविले. काम पूर्ण झाल्यानंतर 4 नगरसेवकांचे प्रतिनिधी घटनास्थळी उपस्थित राहून कामाचे निरीक्षण केले. मात्र स्थानिक नागरिकांच्या मते या समस्येवर उपाय होण्यासाठी प्रत्यक्षात फक्त 5 जागरूक नागरिकांनी सातत्याने पाठपुरावा करत प्रयत्न केले, त्यामुळे हे काम मार्गी लागले. तथापि आजही या भागातील रस्त्याची दुरवस्था तशीच कायम असून नागरिकांना, वाहन चालकांना आणि पदचारी मार्गात मोठा त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित रस्त्याचे काँक्रिटीकरण काम मंजूर असूनही प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली नाही. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांनी तत्काळ दखल घेऊन रस्त्याचे काम सुरू करावे आणि परिसरातील नागरिकांचा त्रास दूर करावा अशी तीव्र मागणी केली आहे.